कथित मद्य घोटाळ्याप्रकरणी arvind kejriwal यांना आठ ते नऊ समन्स ईडीनी दिले आणि त्याच्यानंतरही ते अपियर झाले नाही ईडी समोर चौकशीसाठी, कारण त्यांना भीती होती की जर ते अपियर झाले तर ते अरेस्ट होतील. तर मग त्यांनी शेवट काय केलं, जेव्हा दहावा समन आला तेव्हा त्यांनी डायरेक्ट हायकोर्टात धाव घेतली, दिल्ली हायकोर्टात, आणि सांगितलं की मला तुम्ही प्रोटेक्ट करा कारण मला हे अरेस्ट करतील म्हणून. तर दिल्ली हायकोर्टाने सांगितलं की आम्ही तुम्हाला प्रोटेक्शन देऊ शकत नाही. तर त्याच्यानंतर लगेचच ईडीनी त्यांना चौकशीसाठी बोलवलं, म्हणजे त्यांच्या घरी गेले आणि त्यांना रातोरात एकवीस मार्चला अटक केलं. तर त्याच्या विरुद्ध परत arvind kejriwal हे हायकोर्टात गेले आणि त्यांनी सांगितलं की ही अटक अटकेची तशी गरज नव्हती, मी कोऑपरेट करायला तयार होतो. पण कोर्टाचं तेच म्हणणं होतं की तुम्ही नऊ वेळेस गेला नाही, त्यामुळे ते तुमच्याकडे आले आणि त्यांच्याकडे मटेरियल भरपूर होतं, त्यामुळे त्यांनी तुम्हाला अटक केलं. त्या हायकोर्टाच्या निर्णयाविरुद्ध केजरीवाल हे सुप्रीम कोर्टात आले आणि त्यांनी सांगितलं की ही अटक ही गैर होती आणि ही व्यवस्थित प्रोसिजर फॉलो केलं गेलेलं नाहीये. तर त्याच्यात सुप्रीम कोर्टात जस्टिस संजीव खन्ना आणि जस्टिस दीपांकर दत्ता यांच्या समोर हे मॅटर चाललं. आणि मग तुम्हाला आठवत असेल की मध्येच सुप्रीम कोर्टाने सिंघवींनी म्हणजे केजरीवालांच्या वकिलांनी तिथे मागणी केली की लोकसभेचे इलेक्शन आहेत आणि हे इलेक्शन मुळेच ह्याच्यात राजकीय काहीतरी हे आहे आणि त्यामुळे ह्यांना अटक करण्यात आली आहे वगैरे. तर कोर्टाने सांगितलं ठीक आहे, इलेक्शनसाठी आम्ही त्यांना अंतरिम जामीन मंजूर करतो एक वीस दिवसासाठी. म्हणजे त्यावेळेस इलेक्शनचं प्रोसेस चालू होतं, पण दिल्लीचं मतदान बाकी होतं आणि पंजाबचं मतदान बाकी होतं, जिथं जास्त करून आपचे प्रबळ दावेदार होते, उमेदवार त्यांचे होते. तर त्यामुळे त्यांना वीस दिवसासाठी ही अंतरिम जामीन त्यावेळेस देण्यात आली मे मध्ये. आणि त्यांना सांगितलं की दोन जुलै दोन जूनला तुम्ही परत कोर्टात म्हणजे जेलमध्ये हजर राहावं लागेल. त्याच्यानंतर दोन जूनला पण केजरीवालांनी प्रयत्न केला की काही मेडिकल टेस्टसाठी वगैरे मला वेळ मिळावा, पण ते कोर्टाने मान्य केलं नाही आणि कोर्टाने त्यांना जेलमध्ये जाण्यास सांगितलं आणि ते परत तिहारला त्यांची रवानगी झाली. त्याच्यानंतर हे मॅटर म्हणजे केजरीवालांचं सुप्रीम कोर्टातलं मॅटर की माझी अरेस्ट ही इलिगल होती, त्याच्यावर आर्ग्युमेंट झाल्या आणि सतरा मेला जस्टिस संजीव खन्ना आणि जस्टिस दत्ता यांनी हे ऑर्डर रिझर्व्ह ठेवली जजमेंट, तर त्याच्या फॉर जजमेंट. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाचे वेकेशन झाले. आता वेकेशन आठ जुलैपासून परत सुप्रीम कोर्ट सुरू झालं आणि आज त्यांनी ही जजमेंट दिली आहे. त्यांनी त्याच्यात सांगितलेलं आहे की अटक ही इंटेरोगेशनसाठी जेव्हा ईडी कोणाकडे जातं पीएमएलए मार्फत, तर त्याच्यात अटक करण्याची गरज किती आहे ते मॅटर आम्ही ओपन ठेवतोय आणि हे आम्ही मोठ्या खंडपीठाकडे म्हणजे लार्जर बेंचकडे पाठवतो. त्यामुळं आता हे टू जज बेंच होतं, त्यामुळं हे मॅटर आता थ्री जज किंवा फाईव्ह जज बेंचकडे जाईल. ते तर पुढची गोष्ट झाली, पण त्यांना आज सुप्रीम कोर्टाने अंतरिम जामीन मंजूर केला आहे. आता अंतरिम जामीन म्हणजे काय? रेग्युलर बेल त्यांना खालच्या कोर्टात परत जावं लागेल, त्याच्यात कंडिशन्स ले डाऊन होतील की तुम्ही हे हे फॉलो करा, या केसबद्दल बोलू नका, किंवा जर तुम्हाला इंटेरोगेशनसाठी बोलवलं तर तुम्ही हजर राहा. हे खालचं कोर्टच त्यांना पीएमएलए कोर्टच देईल. तर आता पीएमएलए कोर्ट त्यांना रेग्युलर बेल तर लगेचच देईल, पण तुम्हाला आठवत असेल जेव्हा ते ज्युडिशियल कस्टडीमध्ये होते तेव्हा सीबीआयनी पण त्यांच्यावर त्यांना मागणी केली पोलीस कस्टडीची वगैरे, आणि ती मान्य केली कोर्टाने. त्यामुळं जरी ते ह्याच्यातून सुटले आहेत तर सीबीआयचं मॅटर तर आहेच. तर आता सीबीआयच्या मॅटरमध्ये कसं झालेलं आहे, सीबीआयच्या मॅटर विरुद्ध त्यांनी हायकोर्टात पण गेलेत की सीबीआयची अरेस्ट इलिगल आहे, आणि त्यांनी सांगितलंय की सीबीआयच्या मॅटरमध्ये त्यांनी बेल पण मागितली आहे. तर ते सतरा जुलैला त्याची खालच्या कोर्टात सुनावणी आहे. तर आता ह्याच्यात मॅटरमध्ये त्यांना अंतरिम जामीन मिळा मिळाल्यामुळं सीबीआयच्या मॅटरमध्ये पण शक्यता दाट आहे की त्यांना अंतरिम जामीन खालचं कोर्ट देईलच. सतरा जुलैला ते मॅटर आहे, तर त्यामुळे लगेचच arvind kejriwal हे बाहेर येणार नाहीयेत जेलच्या. त्यांना कमीत कमी दहा बारा दिवस किंवा दोन ते तीन आठवडे पण लागू शकतात, पण ते बाहेर येतील अशी शक्यता आहे, कारण सुप्रीम कोर्टानेच सांगितलं. आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे की arvind kejriwal, काही जणांची मागणी कशी होती की ते अटक झाले त्यामुळे त्यांनी सीएम पदाचा त्याग करावा वगैरे, तर सुप्रीम कोर्ट त्याच्यावर म्हणलंय ते इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहेत आणि त्याग करावा का नाही हे कोर्ट नाही सांगू शकत, ते त्यांच्यावर आहे, त्यांनी राजीनामा द्यावा किंवा पदावर राहावं. arvind kejriwal हे अजून पदावर आहेत. तुम्हाला माहित असेल ह्या मद्य घोटाळ्यामध्ये तीन म्हणजे मेजर ह्यांचे बरेच लोक अटक आहेत, पण मनीष सिसोदिया अजून जेलमध्ये आहेत, संजय सिंग सहा महिने जेलमध्ये होते, त्यांना सुप्रीम कोर्टाने जामीन दिला, मग केजरीवाल. तर आता कसं झालंय, ह्याच्यात एक इंटरेस्टिंग पॉइंट असा आलेला आहे की ईडीनी ईडीनी असं केलेलं एक दाखल केली आहे सप्लिमेंटरी चार्जशीट, तर त्याच्यात वेगवेगळे अक्युज्ड आहेत. तर अडोतीस आणि एकोणचाळीस नंबरला त्यांनी सप्लिमेंटरी चार्जशीटमध्ये केजरीवालांना अक्युज्ड केलेलं आहे. सुरुवातीला जेव्हा त्यांना अटक केलं वगैरे त्यावेळेस केजरीवालांचं नाव कुठंच नव्हतं चार्जशीटमध्ये किंवा एफ आय आर मध्ये, फक्त काही लोकांनी सांगितलं की आम्ही केजरीवालांना पैसे दिलेले आहेत वगैरे. तर त्या बेसिसवर प्रूफ गोळा करून ईडीनी त्यांच्यावर सप्लिमेंटरी चार्जशीटमध्ये अरविंद केजरीवालांचं नाव घेतलेलं आहे. आता हे मॅटर ऑफ ट्रायल आहे. ट्रायलमध्ये जेव्हा एव्हिडन्स लीड होईल त्यावेळेस याच्यावर निर्णय होईल, कोर्ट निर्णय घेईल. आणि त्याच्यात त्यांनी आम आदमी पार्टीला पण अक्युज केलेलं आहे. तर आता आम आम आदमी पार्टीला अक्युज केल्या केल्यामुळं थोडा एक प्रॉब्लेम असा निर्माण झालाय की उद्या कुठलाही कोण व्यक्ती इलेक्शन कमिशनकडे गेलं आणि ते जर म्हणले की केजरीवाल तर चार्जशीटमध्ये नाव आहे पण आम आदमी पार्टीचं पण नाव आहे चार्जशीटमध्ये, तर त्यामुळं तुम्ही ह्यांची हे पार्टीची रेकग्निशन तुम्ही हे करा, तर इलेक्शन कमिशन उद्या म्हणू शकतं की त्यांचं नाव आल्यामुळं आम्ही स्थगिती देतो या पक्षा पक्षाच्या रेकग्निशनवर आणि जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत हे होऊ शकतं पुढे. म्हणजे असंही होऊ शकतं की फेब्रुवारीमध्ये असेंब्ली इलेक्शन दिल्लीचे येतील त्यावेळेस आम आदमी पक्षाचं नाव त्याच्यावर स्थगिती असेल त्या पक्षावरच, त्यामुळे मग त्यांचे आमदार काय करतील, ही पण एक गोष्ट आहे, हे पुढे घडू शकतं. आणि अरविंद केजरीवालांवर काय त्यांनी आरोप केलाय की शंभर कोटी रुपये त्यांनी घेतले या लिकरच्या ह्याच्यात आणि त्यांनी त्यावेळेस गोव्याचं इलेक्शन लढवलं होतं तर त्याच्यात त्यांनी ते पैसे वापरले, फाईव्ह स्टार हॉटेलला राहिले होते तेव्हा त्यांचं बिल या काही लोकांनी दिलं वगैरे. पण तुम्हाला बघावं लागेल अरविंद केजरीवालांचं नाव हे खूप नंतर ह्याच्यात लोकांकडून, तर अरविंद केजरीवालांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना फोर्स करून त्यांना जामिनीवर सोडण्याकरता माझं नाव त्यांच्याकडून बोलवून घेतलेलं आहे. आता हे सगळं मॅटर ऑफ ट्रायल आहे. पण आज आत्ता सुप्रीम कोर्टाने तेच सांगितलं आहे की ईडीनी जे अरेस्ट करतं त्याच्यावर आम्ही काय भाष्य करू इच्छित नाही, आम्ही हे मोठ्या बेंचकडे पाठवतो. म्हणजे तसा दिलासा केजरीवालांना मिळाला आहे. आता ह्या मॅटरमध्ये त्यांना रेग्युलर बेल मिळेलच. परत सीबीआयने जे मॅटर फाईल केलंय ते सतरा जुलैला तारीख आहे, त्याच्यात पण त्यांना बेल मिळण्याची शक्यता वाढलेली आहे. पण आता काही एक दोन दिवसातच केजरीवाल बाहेर येणार नाही. बऱ्याच लोकांचं हे आहे की ते लगेच आता त्यांची जामीन झाली ते बाहेर, कारण ईडीची केस वेगळी, सीबीआयची केस वेगळी, त्यामुळे प्रक्रिया अजून चालू राहील अजून काही दिवस. आणि तुम्हाला माहित असेल की वेकेशन बेंच जस्टिस न्यायबंधू म्हणजे जज न्यायबंधू त्यांनी त्यांना जामीन पण दिला होता या मॅटरमध्ये, रेग्युलर बेल, पण ते हायकोर्टाने तो स्टे केला होता. त्यामुळं आणि ते मॅटर आता हे जे मॅटर जे जस्टिस खन्ना आणि दत्तांनी दिलंय ते मॅटर ऑफ अरेस्ट, माझी अरेस्ट इलिगल होती, पण त्याच्यात त्यांनी आता त्यांना अंतरिम जामीन जो वीस दिवसाचा मध्ये दिला होता, आता त्यांनी इनडेफिनेट अंतरिम जामीन त्यांना दिलेला आहे. रेग्युलर बेल त्यांना मिळेलच, कारण हे दोन वेगवेगळे इश्यूज आहेत, त्यामुळे मॅटर थोडं कॉम्प्लिकेटेड आहे. आणि केजरीवालांच्या थोडाफार त्यांना दिलासा म्हणता येईल, पण अजून किती अजून काही प्रकरण आलं, आता ईडीनी जशी सप्लिमेंटरी चार्जशीट केली आहे, तर सीबीआयनी अजून काय कोर्टासमोर ठेवलं, खालच्या कोर्टासमोर, पीएमएलए कोर्टासमोर, तर त्याच्यात परत किचकट हे होऊ शकतं केजरीवालांसाठी. पण तुर्तास म्हणावं लागेल की त्यांना दिलासा मिळालेला आहे. मनीष सिसोदिया पण खूप आधीपासून जेलमध्ये आहेत, ते पण सुप्रीम कोर्टात आलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की खालच्या कोर्ट अजून खूप वेळ लावतं ह्या मॅटरमध्ये, तर तुम्ही काहीतरी खालच्या कोर्टाला डायरेक्शन्स द्यावे. ते पण मॅटर जस्टिस खन्ना आणि जस्टिस दीपांकर दत्तांसमोरच आहे. काल ते मॅटर होतं, पण एक आठवड्याचा वेळ कोर्टाने पुढची तारीख दिली आहे. तर पुढच्या आठवड्यात आपल्याला समजेल की मनीष सिसोदियांबद्दल सुप्रीम कोर्ट काय म्हणतं, तर त्यांना पण रिलीफ मिळतो का नाही. तर ह्या दोन तीन आठवड्यात अशा घडामोडी घडतील की एखाद्या वेळेस मनीष सिसोदिया आणि arvind kejriwal हे दोघेही ऑगस्टच्या महिन्यात तरी जामिनीवर बाहेर येतील. त्याच्यानंतर मॅटर चालू राहील, ट्रायल चालू राहील, एव्हिडन्स होईल, त्याला काही वर्षही लागू शकतात. पण तुर्तास तरी त्यांना आशेचे किरण दिसत आहेत की काही आठवड्यांमध्ये arvind kejriwal तर नक्कीच आणि मनीष सिसोदिया पण बाहेर येण्याची शक्यता आहे.